मागे काही भेटी झाल्या, आज भेट झाली. पवार साहेबांचा आशीर्वाद असला तर आणि जयंत पाटील साहेब माझ्यासोबत आहे आणि या दोघांचा आशीर्वाद असला तर ही सीट मलाच मिळेल. आणि माझी संपूर्ण तयारी वर्धा मतदारसंघात चालू आहे. जशी न्यूज पूर्ण मतदारसंघात गेली का मी उभं राहणार आहे.
पुढे बघू. समोर बघा सर.
सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स तयार झालेल्या आहेत आणि पूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक गावाच्या सरपंचाचे, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्याचे मला फोन येऊन राहिले का सर तुम्हीच उभं राहा आणि आम्ही तुम्हाला भरभरून मतांनी निवडून देऊ. त्याच्यामुळे आता सध्या जे वातावरण तयार झालं मतदारसंघात हे माझ्याबद्दल खूपच पॉझिटिव्ह आहे आणि एक चांगला मेसेज जाईल की शेतकऱ्याचा, सर्वसामान्याचा, कष्टकऱ्याचा पोरगा आणि बेरोजगार आणि शेतकऱ्याचा आणि कामगारांचा आवाज उचलणारा मुलगा या लोकसभा मतदारसंघात वर्धेच्या उभा राहणार आहे आणि त्याच्यामुळे एक वातावरण तयार झालं. आणि सोबतच वर्धेतले जेवढेही काही स्थानिक नेते आहेत त्यांचा मला फुल सपोर्ट आहे. मग ते काँग्रेसचे असो की राष्ट्रवादीचे असो की शिवसेनेचे असो, त्यांनीही मला फोन करून पाठिंबा दर्शवला आणि मी त्यांचेही आभार मानतो का त्यांनी ते माझ्या पाठीशी आहे आणि त्यांचा भरभरून सपोर्ट मला आहे. त्याच्यामुळे प्रचंड मतानं मी विजयी होऊ शकतो. पवार साहेबांना आता याबाबत तेच सांगितलं. फुले शाहू आंबेडकर विचारधारा मी पेरणारा माणूस आहे. मी या देशात लोकांच्या मनात तिरंगा पेरणारा माणूस आहे आणि देशातल्या लोकांना संविधान समजून सांगणारा माणूस आहे आणि शेतकऱ्याचे कष्टकऱ्याचे प्रश्न उचलणारा माणूस म्हणून माझी प्रचंड ठीक आहे संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे. त्याच्यासाठी मला लोक कार्यक्रम घेऊन आपलं मार्गदर्शन करण्यासाठी बोलावतात आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा मला निवडणुकीत होऊ शकतो हे पवार साहेबांना मी सांगितलं. आणि येणाऱ्या काळात पवार साहेबांचा आणि जयंत पाटील साहेबांचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच आम्ही याच्यावर यशस्वी होऊ आणि चांगला एक प्रशस्त मार्ग आणि भारताच्या संसदेत शेतकरी, गोरगरीब आणि कष्टकऱ्याचा आवाज मी नक्की बुलंद करीन हे मात्र मी पवार साहेबांना सांगितलं. आता शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे का होतो तर ही सीट वर्धेची सीट कोणाला मिळते, त्यांचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच मला मिळेल अशी आशा आहे.